भारतीय जनता पार्टी हा पक्ष नेहमी तळागाळातील कार्यकर्त्यांना न्याय देण्याचे काम करीत असून विविध सामाजिक कार्याची जाण ठेवून एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील राज्य पातळीवरचे पद देऊन कार्यकर्त्याला प्रोत्साहित केले जाते. असेच तळागाळात काम करणारे सिन्नरचे भूमिपुत्र छबू कांगणे यांना ओबीसी आघाडीच्या उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख पदी त्यांची निवड घोषित करून त्यांचा सत्कार करण्यात आला. सिन्नर तालुक्याचे भूमिपुत्र छबू कांगणे हे नाव कदाचित ऐकले नसावे असा एकही व्यक्ती तालुक्यात सापडणार नाही. त्यांनी यापूर्वी भाजपा पक्षाचे विविध पदे भूषवली आहे. ते सध्या वंजारी महासंघाचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष असून राज्यात त्यांचे सुरू असलेले कार्य ओबीसी समाजासाठी त्यांची असलेली तळमळ पाहता भाजपा पक्षाकडून त्यांची ओबीसी आघाडीच्या उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुखपदी निवड जाहीर झाली असून सध्याच्या कोरोनामुळे केवळ निवड घोषित करण्यात आली. निवडीचे पत्रक हे एखाद्या मोठ्या कार्यक्रमात देण्यात येणार असून यावेळी केवळ त्यांचा ओबीसी आघाडीचे प्रदेश सरचिटणीस शंकर अण्णा वाघ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ओबीसी युवा जिल्हाध्यक्ष मनोज शिरसाट, नाशिक शहर भाजपा अध्यक्ष गिरीश पालवे, प्रदेश सचिव राजेंद्र मोरे, बहिरू दळवी, सोनल लहामगे आदी उपस्थित होते. SC न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
छबू कांगणे म्हणजे अत्यंत तळमळीचा कार्यकर्ता, फिरणारा कार्यकर्ता, कार्यकर्त्यांना जीव लावणारा कार्यकर्ता, अत्यंत चांगला संपर्क असलेला कार्यकर्ता, सोशल मीडियावर अत्यंत अलर्ट सक्रिय असणारा कार्यकर्ता, अशा या कार्यकर्त्याची आज वाघ साहेबांच्या उपस्थितीत, वाघ साहेबांच्या इच्छेने, वाघ साहेबांच्या प्रयत्नाने त्यांची उत्तर महाराष्ट्राच्या सहसंपर्क प्रमुखपदी निवड झालेली आहे. त्याच्याबद्दल आम्हा सगळ्यांना आनंद आहे आणि त्याला पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देतो. आणि वाघ साहेबांचं जे काम आहे सर्व महाराष्ट्राचं, वाघसाहेब सरचिटणीस आहे महाराष्ट्राचे, त्यांचं जे काम आहे ते नेटाने पुढे नेण्यासाठी छबू कांगणे यांची खूप त्यांना मदत होईल आणि छबू कांगणे खूप चांगलं काम करतील असं त्यांना आपण शुभेच्छा व्यक्त करू आणि त्यांना पुढील कार्यास शुभेच्छा देऊ.
आदरणीय योगेश अण्णा टिळेकर, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील, माननीय आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाचं काम हे खूप जोरात चालू आहे.
उत्तर महाराष्ट्र
ते जोरात चालू असताना उत्तर महाराष्ट्रामध्ये वंजारी समाजाचे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष छबू कांगणे यांच्या कामाची आम्ही सर्व दखल घेऊन त्यांना उत्तर महाराष्ट्र ओबीसी मोर्चाचे सहसंपर्क प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात येत आहे. त्यांच्या हातून ओबीसी समाजाच्या ज्या 352 जाती आहे हे कसे एकत्र होतील आणि एकत्र करतील अशी मी त्यांच्याकडून आशा बाळगतो आणि त्यांना मनापासून मी भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नाशिक कार्यालयामध्ये निवडीचा कार्यक्रम होता. या निवडणुकीच्या निवड कार्यक्रमामध्ये प्रदेश सरचिटणीस ओबीसी मोर्चाचे जिल्हा ते सरचिटणीस शंकर वाघ साहेब अण्णा आणि नाशिक शहर अध्यक्ष गिरीश पालवे साहेब, गोरे साहेब आणि नाशिक जिल्हा अध्यक्ष आपले मनोज भाऊ शिरसाट आणि सोनल भाऊ, आणखीन भैरू दळवी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज माझी उत्तर महाराष्ट्र प्रमुखपदी निवड केली. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि यापुढे मी नक्कीच उत्तर महाराष्ट्रामध्ये जेवढी ओबीसी लोक सर्व आहेत लोक आणि सर्वांना मी एकत्र आणण्याचा खरोखर प्रयत्न करीन. आत्ताच वाघ साहेब बोलले, बरोबर आहे, कांगणे साहेब प्रयत्न करतील, मी 100% प्रयत्न करणार. मोठी संघटना आपली वंजारी ते आपली मोठी संघटना भारतीय जनता पार्टी ओबीसीची संघटना मोठी करणार. आणि या मी पहिला ते गावचा अध्यक्ष होतो भाजपचा, नंतर तालुका झालो अध्यक्ष, नंतर सरचिटणीस झालो जिल्ह्याचा, जिल्हा उपाध्यक्ष झालो, उत्तर महाराष्ट्राचं मी पद घेतलं. पण माझ्या कामात कधी काय नाही, मी काम करतो. ही भारतीय जनता पार्टी अशी पार्टी आहेत काही कशा कशा पैशावर चालणारी पार्टी नाही. जो काम करीन त्याला न्याय मिळतो. आज मी गरीब असलो काय श्रीमंत असू हे चालत नाही. गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत हे पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, सत्ता आहे राज्यामध्ये. या सत्ता परत महाराष्ट्रात कशी सत्ता येईल, कसे ओबीसी लोक सगळे त्या भारतीय जनता पार्टीमध्ये येतील यासाठी मी प्रयत्न करणार. एवढं बोलतो. 200.